ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात जटायू संवर्धन योजनेअंतर्गत दहा महिन्यांपूर्वी एकवीस जानेवारी रोजी सोडण्यात आलेल्या दहापैकी तीन पांढऱ्या गिधाडांचा मृत्यू झाल्याने वन खात्यात खळबळ उडाली आहे. राज्याच्या वन विभागाने दहा महिन्यांपूर्वी एक प्रयोग केला. त्यामध्ये हरियाणा राज्यातल्या पिंजोर येथील संशोधन केंद्रातील धोकाग्रस्त आणि नष्ट होण्याच्या मार्गावर असलेले अतिशय दुर्मिळ दहा पांढरे जटायू पक्षी ताडोबातील केंद्रात आणण्यात आले होते. या सर्व गिधाडांना प्रथम या वनक्षेत्राच्या वातावरणाची सवय व्हावी या हेतूने त्यांना येथे उभारण्यात आलेल्या प्री रिलीज एव्हियरीमध्ये तज्ज्ञांच्या देखरेखीखाली ठेवण्यात आले होते. चार जुलैला बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीच्या वरिष्ठ वैज्ञानिकांनी या सर्व दहा गिधाडांना G S M transmission tracking डिव्हाइसही लावले होते. जटायू हा रामायणातील अत्यंत महत्त्वाचा घटक असून अवघ्या देशात जटायू अर्थात गिधाडांची संख्या रोडावली असल्याने त्यांच्या संवर्धनाची गरज लक्षात घेता वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकाराने हा उपक्रम राबवण्यात आला होता. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बोटझरी येथील जंगलात एक मोठा पिंजरा तयार करून त्यात या दहा जटायूंना सोडण्यात आले. तेथे ते तीन महिने राहिलेत आणि नंतर त्यांना निसर्गमुक्त करण्यात आले होते. या जटायूवर वनविभाग लक्ष ठेवून होता. मात्र अचानक सत्तावीस नोव्हेंबर रोजी या तीन जटायूंचा मृत्यू झाला. या तीन जटायूंच्या मृत्यू सारख्या कारणाने झाले असल्याचे प्रथमदर्शनी लक्षात आले. या मृत्यूच्या कारणांचा शोध घेण्यासाठी उत्तरीय तपासणीसाठी नागपूर येथील शासकीय पशुवैद्यकीय दवाखान्यात पाठवण्यात आले आहे.